Bigg boss Marathi season पाच सत्तर दिवसातच उरकता घेतलेला आहे. अवघ्या नऊ दिवसावर Bigg boss मराठीचा पाचव्या पर्वाचा महाअंतिम सोहळा येऊन ठेपला आहे. त्यामुळे सर्व प्रेक्षक खूप उत्सुक आहेत. प्रत्येकजण आपल्या आवडत्या चाहत्यांना भरभरून मतं करताना दिसत आहेत. अभिजितच्या एका चाहत्याने Kedar shinde कलर्स मराठीला पत्र लिहिलेलं आहे, जे सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. Endemol Shine India, Kedar sir Bigg Boss Marathi पाच पर्व Colors marathi यास पत्रास कारण की सूरजला जरी खूप वोट मिळाले तरी अभिजितने खेळ खूप प्रामाणिकपणे, माणुसकी जपून, राजनैतिक मार्ग वापरून असा बहुआयामी खेळ खेळलेला आहे. Bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता हा अभिजितच असला पाहिजे. सूरज हा विजेता आहे लोकांच्या हृदयाचा. सूरज आणि अभिजित दोघेही माणूस म्हणून चांगलेच आहेत, पण कर्तृत्व सिद्ध अभिजितने केलेलं आहे. एक विनंती आहे, यावेळेस विजेता अभिजितच असला पाहिजे. सूरजसाठी तुम्ही एक प्रोजेक्ट वेगळा करू शकता, जिथे लोक ऑनलाईन पैसे पाठवतील आणि यातून सूरजला त्याचं घर बांधण्यासाठी मदत होईल. पण अभिजित बरोबर कोणताही अन्याय होऊ देऊ नका, ही विनंती. अभिजितचा एक फॉलोअर्स. कोण जिंकेल Bigg boss सीझन पाचचा विनर? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.